आणि राष्ट्रवादीचे बहुतेक लोक आपल्याकडे आलेली आहेत, बहुतेक कार्यकर्ते आपल्याकडे आलेले आहेत. तुम्ही समोरच्याला काही ठेवता का नाही? काही जादू काय तुमच्यामध्ये?
प्रामाणिकपणा ही जादू. सदैव खपायचं. छत्रपती शिवरायांनी उभं आयुष्य एकोणपन्नास वर्षाचं या मातीमध्ये मातीमोल केलं. त्यांचा वारसा घेऊन प्रबो प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो वसाने वारसा घेतलेला आहे तो त्यागाचा आहे. आणि त्याग माणसाला जादू शिकवतो. त्यागातच जादू आहे. बघा, माझ्या साहेबांचा मी हात असा वर करताना पाहिलेला आहे, बाळासाहेबांचा पण आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पण हात वर असा असताना ते काय म्हणतात, ही आमची देना बँक आहे, देना बँक नाही. त्यामुळे ही जादू आहे. आम्ही कुणाकडून काही घेत नाही, द्यायचं काम करतो. ही शिवसेना आहे, रामभाई इथं उपस्थित आहेत, त्यामुळे ही जादू होणार आणि जादू ही सर्वसामान्यांचं शंभर टक्के संरक्षण करणार आणि विकासाची उंची घालणार.